झालं? शिंदेच्या शिवसेनेतील अनेक पदाधिकाऱ्यांचा भाजपात प्रवेश होतोय, त्यामुळे मोठी अस्वस्थता शिंदेच्या शिवसेनेमध्ये पाहायला मिळते. अनेक मंत्र्यांनी काल कॅबिनेटच्या बैठकीवर बहिष्कार टाकल्याचं पाहायला मिळालं.
ही गोष्ट मला सुद्धा आज वर्तमानपत्र आणि मीडियामधून कळालेली आहे. मिंदे गटातील जे काही मंत्री आहेत त्यांनी कालच्या कॅबिनेटवरती बहिष्कार टाकलेला आहे. असं आहे ना की जैसी करणी वैसी भरणी, कर्म तशी फळं, ही कधीतरी पुढच्या जन्मात नाही, ह्याच जन्मात याच देही आणि याच डोळी अनुभवावे लागतात. मला असं वाटतंय मिंदे सेनेला जी काय आता उतरती कळा जी लागलेली आहे आणि त्यांचे कर्माची फळं आता त्यांना मिळू लागलेली आहेत.
राज्यमंत्र्यांचा हे होमटाऊन आहे आणि आपली लढत सरळ सरळ शिंदे गटासोबत तर आहेच, पण आपल्याच मित्रपक्षातील काँग्रेस देखील आपल्या विरोधात या ठिकाणी उमेदवार लढतोय. कशा पद्धतीनं मताचं विभाजन टाळण्यासाठी काय रणनीती असणार आहे?
असं आहे, केंद्रीय मंत्री महोदयांचा प्रभाव किती आहे मला माहिती नाही, परंतु विधानसभा मतदारसंघामध्ये या मतदारसंघामध्ये मला प्रचंड असं बहुमत मला मिळालेलं आहे. मेहकर नगर परिषदा जी आता निवडणुका होत आहेत त्या शहरामध्ये सुद्धा मला जवळपास अडीच हजाराचं मताधिक्य आहे आणि मेहकरमध्ये मशाल चाललेली आहे. मशाल आता धनुष्याचा प्रश्न सोडा, धनुष्य सगळे लोक विसरलेले आहे. धनुष्य आता काळाच्या पडद्याआड गेलेला आहे आणि धनुष्याला ओटी पण लागलेली आहे. धनुष्याचा कोणताही या ठिकाणी आता विषय राहिलेला नाही. जो काही विषय आहे तो तुम्ही म्हणाला तसं काँग्रेस पक्षाचा अंतर्गत विषय आहे. असं आहे की यांनी आतापर्यंत जे काही दहा पंधरा वर्ष या ठिकाणी काँग्रेस पक्षातले आता जे उमेदवार आहेत ते या ठिकाणी नगराध्यक्ष राहिलेले आहेत. लोकांना त्यांचं काम माहिती झालेलं आहे, त्यांचं कुवत आणि वकूब सुद्धा माहिती आहे. त्यामुळं आता हा जो मतदारसंघ मतदारसंघ आणि विशेषतः मेहकर शहर आहे ते आता मशालमय झालेलं आहे. लोक ही मशाल पेटलेली आणि ही मशाल लोकांनीच हातात घेतलेली आहे. त्यामुळं जरी आज मेहकरमध्ये आमचं महाविकास आघाडी नसली तरी वातावरण मशालमय आणि मशाल इथं स्वतंत्रपणाने लढते आहे आणि ती अतिशय चांगल्या पद्धतीनं मजबूत मतानं निवडून येणार आहे.